नमस्कार मी पंजाब डक बारा ऑगस्ट पर्यंत का का ते काय होणार आहे तुमच्याकडे पिकांना जीवदान ठरणार आहे पण तुम्हाला काय होईल जे चौदा ते अठरा वीसच्या च्या दरम्यान जे पाऊस येईल चौदा ते जवळपास बावीस तारखेपर्यंत जे पाऊस पडून ते मात्र तुमच्या जळगाव जिल्हा धुळे जिल्हा नंदुरबार जिल्हा त्याच्यानंतर बुलढाणा जिल्हा संभाजीनगर इकडे कन्नड ह्या भागामध्ये खूप पडणार आहे म्हणून हे लक्षात द्यायचं कन्नडच्या काही शेतकऱ्याच्या फोन आला आमच्याकडे पाऊस कमी आहे तर त्यांना सांगतो आज देखील तुमच्या इकडे पाऊस पडणार आहे म्हणून हे लक्षात त्याच्यानंतर अहिल्यानगर भागाकडे देखील आज मध्ये आज चांगला स्वरूपाचा बऱ्याच भागामध्ये आज रात्रीपर्यंत पाऊस पडणार आहे म्हणून हे लक्षात त्याच्यानंतर सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर धाराशिव लातू, लातूर लातूर पुणे तिकडे आता पाऊस हे बारा तारखेपर्यंत हे दररोज वेगवेगळ्या भागात चालू असणार आहे म्हणून हा न लक्षात त्याच्यानंतर पूर्व विदर्भ वर्धा नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर तिकडे आज मात्र चांगलं सूर्यदर्शन होणार आहे म्हणून हे लक्षात द्यायचं आपण पूर्व विदर्भातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्हाला ना म्हणजे आणखीन दहा अकरा बाराच्या दरम्यान परत एकदा पाऊस येणार आहे वेगवेगळ्या भागात पडणार आहे पूर्व विदर्भात पश्चिम विदर्भात म्हणजे सहापाचा अकरा जिल्ह्यामध्ये दररोज या बारा ऑगस्ट पर्यंत दररोज वेगवेगळ्या भागात जोराचा पाऊस पडणार आहे मोठ्या थेंबाचा पडणार आहे म्हणून हा लक्षात येतो पण पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भातल्या शेतकऱ्याला एक आणखीन एक सांगू शकतो की सहापाच अकरा जिल्हे म्हणजे वर्धा नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर यवतमाळ वाशिम हिंगोली अमरावती अमरावती त्याच्यानंतर बुलढाणा अकोला अकोट मराठवाडा बेतूल इकडे मध्य प्रदेश त्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो तुम्ही काय करा चौदा तारखेच्या आत तुम्ही तुमचे काय करा जिथं पाणी साचत असलं तर खत टाकून घ्या कारण की चौदा ते बावीसच्या दरम्यान म्हणजे चौदा ऑगस्ट पासून बावीसच्या दरम्यान तुमच्या इकडे खूप पाऊस पडणार आहे ठिकठिकाणी थीक मुसळधार पडणार आहे म्हणून हे विदर्भातल्या